Audio Jungle.
मैदानी खेळच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्त्वाचा पाया, किरणकुमार कबाडी. अहिल्यानगर. बायजाबाई शिक्षण प्रसारक मंडळाचे श्रीमान बिशंबरदास अमरचंद नायर माध्यमिक विद्यालय व नायर विद्यालय माजी विद्यार्थी संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित मुले व मुली खो खो स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना किरणकुमार कबाडी म्हणाले, आजच्या मोबाईल व तंत्रज्ञान प्रधान युगात विद्यार्थी मैदानी खेळापासून दूर जात आहेत, ही चिंतेची बाब आहे. खो खो, कबड्डी यासारख्या पारंपरिक खेळ शिस्त, संघभावना, आत्मविश्वास व नेतृत्वगुण निर्माण करतात. खेळामधूनच विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडते. त्यामुळे पालक, शिक्षक व शाळांनी विद्यार्थ्यांना मैदानी खेळाकडे आवर्जून प्रोत्साहन द्यावे. शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेचे उद्घाटन पोलीस उपअधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर टिपरसे यांनी खेळ हे केवळ हार जीत पुरते मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे प्रभावी माध्यम आहे, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अहिल्यानगर पोलीस मित्र परिवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच माननीय श्री दीपक कवटाळे पाटील, मातोश्री फाउंडेशन, दत्ता शेठ जाधव, नंदनवन उद्योग समूह, माननीय श्री प्रीतम सुंबे पाटील, सारंग दूध उद्योग समूह, माननीय श्री तुषार अंबाडे सर यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब नय्यर, तोफखाना पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ, राखीव पोलीस निरीक्षक उमेश परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे, मातोश्री फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक कावळे, संस्थेचे खजिनदार भास्करराव गोरे, अल्केमिज केमिस्ट्री अकॅडमीचे तुषार तुषार अंबाडे, मार्गदर्शक शंतनू पांडव, विनायक भूतकर, संचालक दामोदर सातपुते, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीकृष्ण पवार, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक एकनाथ मोटे, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष प्रदीप काळे, उपाध्यक्ष शिवाजी कवडे, विठ्ठल सत्रे, खजिनदार अक्षय तोडमल, कार्याध्यक्ष संदीप यादव, सहकार्याध्यक्ष अशोक साळवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक श्रीकृष्ण पवार यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार माजी विद्यार्थी संघाचे उपाध्यक्ष शिवाजी कावडे यांनी मानले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच नायर विद्यालय माजी विद्यार्थी संघाचे पदाधिकारी व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
विद्यालयाच्या रौप्य महोत्सवी.
वर्षानिमित्त या ठिकाणी माजी विद्यार्थी संघानं आंतरशालेय अंडर फोर्टीन मुले आणि मुली या खो खोच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धा नगर शहरातील विविध शाळांमधून अ, जवळजवळ पंधरा ते वीस शाळा या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. या स्पर्धा भरवण्यापाठीमागं माजी विद्यार्थी संघाचा खूप मोठा या ठिकाणी वाटा आहे. खरं तर त्यांनीच या स्पर्धा या ठिकाणी अ, नियोजन केले आणि त्यांनीच भरवलेले आहे. यामध्ये या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आमचे मित्र श्री प्र प्रदीप काळे, त्याचबरोबर या ठिकाणी उपाध्यक्ष असलेले श्री शिवाजी कावडे, प्रदीप कागड, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले कार्याध्यक्ष संदीप यादव, विठ्ठल सत्रे, या सर्व माजी विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं ह्या कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे. मी प्रथमतः या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, त्याचबरोबर त्यांचं अभिनंदन करतो, कारण असा जो कार्यक्रम आहे तर हा आपल्या या शाळेमध्ये पहिल्यांदाच आणि माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी नगर शहरातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा हा कार्यक्रम पहिल्यांदाच आयोजित केलेला आहे. तर मी या सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
उभा राहिलेल्या मुली व मुलं खाली.